नमस्कार. चाणक्य नीतीचा वापर वर्तमानातही केला जातो की अनेकदा आपण बोलण्यात इतके व्यस्त होऊन जातो की बोलण्याच्या नादात कोणत्या गोष्टी बोलाव्यात आणि कोणत्या बोलू नयेत हे आपण विसरतो. चाणक्य नीतीमध्ये जीवनात यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी अनेक अमूल्य गोष्टी सांगितल्या आहेत की चाणक्य नीतीचा वापर वर्तमानातही केला जातो. अनेकदा आपण बोलण्यात इतके व्यस्त होऊन जातो की बोलण्याच्या नादात कोणत्या गोष्टी बोलाव्या आणि कोणत्या बोलू नये हे आपण विसरतो. नंतर याच गोष्टी आठवून पश्चाताप होतो. अशावेळी आचार्य चाणक्य यांनी व्यक्तीने जीवनात काही गोष्टी अशा आहेत की ज्या कधीच कोणाशी शेअर करू नयेत. या 5 गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. कुटुंबातील गोष्टी. अनेकदा आपण बोलताना आपल्या घरातल्या गोष्टी मित्रांना, नातेवाईकांना आणि ओळखीच्या लोकांना सांगतो. मात्र याच गोष्टीनंतर पश्चाताप होतो की घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्याने घरातील सदस्यांबद्दल आपल्या मनात दुरावा निर्माण होतो, तसेच विश्वासही कमी होतो. नवरा बायकोमधील संबंध कधीच कोणाशी शेअर करू नयेत, त्यामुळे तुमची कमजोरी इतरांना दिसते. तुमच्या पगाराविषयी कोणालाही सांगू नका. लोकांना अनेकदा तुमचा पगार जाणून घेण्याची फार इच्छा असते. अशावेळी जर तुम्ही त्यांना तुमचा पगार सांगितला तर सर्वात आधी तुमच्याकडे ते त्यांच्या गरजेच्या वेळी पैसे मागतील. जर तुम्ही त्यांना पैसे देऊ शकला नाही तर तुमच्यात मतभेद निर्माण होऊ शकते आणि तुमचा पगार कमी असेल तर लोक तुमची चेष्टाही करतील. तुमच्या भूतकाळातील चुका. तुमच्या भूतकाळातील चुकाचा पाढा कधीच कोणासमोर वाचू दाखवू नका. त्यामुळे तुमची नकारात्मकता बाजू इतरांसमोर येईल आणि लोक तुमच्याकडे त्याच नजरेने पाहतील. तसेच भविष्यातील योजना देखील कोणाशी शेअर करू नका, अन्यथा लोक तुमची चेष्टा उडवतील. तुमच्या अपमानातील गोष्टी. जर तुमच्या सातत्याने अपमान होत असेल तर त्याचा आणखी प्रचार करू नका. कोणाशी अपमान सहन करू नका.
त्याला प्रतिउत्तरही देऊ नका. जर तुमचा त्याचा वारंवार उल्लेख केला तर लोक तुमची चेष्टा करतील. मनातील गोष्टी. आपल्या मनात अनेक भावना येतात, जसे की राग, निराशा, ईर्ष्या, भीती. मात्र मनातील प्रत्येक गोष्ट व्यक्त करणे चुकीचे आहे. ज्या गोष्टी तुमच्या हितात आहेत त्याच सांगाव्या. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.